हे राजस्थान मध्ये आहे पण आता आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन राहिले बारामे श्री गोंदियाला येऊन राहिले त्यांना पॅरेस झाला होता मराठी छान बोलू लागले ते आता राजस्थानचे मूळ बिलवा बिलवाडा बिलवाडा जिल्हा तालुका आशिम त्याची अरे नेमता मला गेले तिकडच्या इतकं मोठं स्वागत केलं आम्हाला जायला दोन दिवस लागले महादूसं पुत्र किती जायला दोन दिवस आणि यायला दोन दिवस प्रचंड मोठ गाव नाम आहे त्यांचं राजस्थानमध्ये जातात पण या मावशीला तीन लाख रुपये खर्च केला किती केला हे बोला की तीन लाख रुपये खर्च केला तीन लाख रुपये खर्च करून बिचारीला प्यालेशे करायचा रुबी हॉस्पिटल पुणे या ठिकाणी दाखवलं रुबीमध्ये बंदिस्ती डॉक्टर होता तो म्हणला रुबी मध्ये तुम्हाला माहिती असेल तो बंदिस्ती डॉक्टर बर तो म्हणला यो आजार छाठ सत्तर ते झाल्यावर तो बोलायला बंद झाले त्याला गरीब जावा सेवा करा इथे काही पैसे घालवून मग असं आम्हाला निरोप आला का मनकापूर जावा आम्ही दोघं नवर हळूहळू मोटरसायकलवर आलो मग महाराज मध्ये तू बोलणार छान होणार आता छान बोलते चालते दोन हजार बारा पासून आम्ही येतो आम्हाला काही अडचण आली इकडे ती अडचण दूर होती आम्हाला एक बोगलेट घ्यायची पोर्या आले नाही सगळे राजस्थानला ते म्हणले तुम्ही मलकापूर जा महाराज आशीर्वाद घेऊन मग घेऊ आपण मशीन आता एक कोटी मशीन घ्यायची त्यांना मिशन घ्यायला आता काल आज सकाळी आशीर्वाद घ्यायला आले ताळ्याच्या गजरात स्वामी सांगत